नमस्कार, माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. आज मराठी भाषा गौरव दिन, कवी कुसुमाग्रज अर्थातच विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती. मी कवी कुसुमाग्रज यांची माहिती लिहिलेली आहे. मी कवी कुसुमाग्रज यांचे गाजलेले नाटक नटसम्राट हे वाचले. मी कुसुमाग्रज यांचे गाजलेला कविता संग्रह विशाखा हा वाचला.
मी कवी कुस मी कवी वसंत बापट यांची माहिती लिहिलेली आहे. त्यांची प्रसिद्ध कविता छोटेसे बहीण भाऊ ही आहे.
मी कवी वसंत बापट यांची माहिती लिहिलेली आहे. त्यांची गाजलेली कविता आभाळाची आम्ही लेकरे ही आहे.
कवयित्री शांता शेळके यांची मी माहिती लिहिलेली आहे. त्यांची गाजलेली कविता असेन मी नसेन मी ही आहे.
कवी विंदा करंदीकर यांची मी माहिती लिहिलेली आहे. यांची सुप्रसिद्ध कविता देणाऱ्याने देत जावे ही आहे.
कवी केशवसुत यांची मी माहिती लिहिलेली आहे. त्यांची गाजलेली कविता तुतारी ही आहे.
कवयित्री बहिणाबाई चौधरी यांची माहिती मी लिहिलेली आहे. त्यांची गाजलेली कविता धरत्रीले दंडवत ही आहे.
बालकवी यांची मी माहिती लिहिलेली आहे व त्यांची गाजलेली कविता श्रावण मास ही आहे.
कवी मंगेश पाडगावकर यांची मी माहिती लिहिलेली आहे व त्यांची गाजलेली कविता आयुष्य ही आहे.
कवी गणेश हरी पाटील यांची मी माहिती लिहिलेली आहे. त्यांची सुप्रसिद्ध कविता देवा तुझे किती सुंदर आकाश ही आहे.
कवी भारत तांबे यांची मी माहिती लिहिलेली आहे. यांची गाजलेली कविता हे कोण गे आहे ही आहे.
कवी भारत तांबे यांचे पूर्ण भा भास्कर रामचंद्र तांबे हे आहे. यांची मी माहिती लिहिलेली आहे. कवी ना.